एकोणीसशे अडतीसचा काळ होता. औंध संस्थानाला स्वातंत्र्य देण्याचा निर्णय भवानराव पंतप्रतिनिधी यांनी घेतल्यानंतर ते वर्ध्याला सेवाग्राम आश्रमात गेले होते. त्यांच्यासोबत राजपुत्र आप्पासाहेब पंतप्रतिनिधी, संस्थानातील प्रमुख अधिकारी व सल्लागार सुद्धा उपस्थित होते. स्वतंत्र होऊ घातलेल्या या संस्थानाची राज्यघटना त्यावेळी mahatmagandhi यांच्या मार्गदर्शनाखाली लिहायला घेतली गेली होती. राज्यघटनेच्या मसुद्यावर चर्चा करत असताना mahatmagandhi यांनी भविष्यात काय होऊ शकतं याविषयी बरीच काही भाकीतं वर्तवली होती. त्याचा सगळा तपशील मुलका वेगळा राजा या पुस्तकात दिला गेलाय. पुस्तकाचे लेखक खुद्द राजपुत्र आप्पासाहेब पंतप्रतिनिधी हे आहेत. mahatmagandhi म्हणतात, म्हणजे ह्या पुस्तकात mahatmagandhi म्हणतात, धंदेवाईक आणि सत्ता संपत्तीकरता केलं जाणारं राजकारण व अहंकारी राजकारणी उत्तम राज्यव्यवस्थेत असू नयेत. शिक्षण, शिक्षक व समाजाची सेवा हेच व्रत ज्यांचे आहे असे कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत. इथं लक्षात घ्या, गांधीजींनी त्याचवेळी म्हणजे ऐंशी नव्वद वर्षांपूर्वी धंदेवाईक, सत्ता संपत्तीसाठी हपापलेले राजकारणी, अहंकारी राजकारणी यांच्याविषयी भीती व्यक्त केली होती. अशा राजकारण्यांना स्वतंत्र औंध संस्थानामध्ये थारा असू नये असे गांधीजींनी त्याचवेळी सुचवले होते. नंतर भवानराव पंतप्रतिनिधी यांनी त्याचे तंतोतंत पालन केले. पण आताची परिस्थिती अशी आहे की गांधीजींनी ज्या राजकारण्यांविषयी भीती व्यक्त केली होती नेमक्या त्याच राजकारण्यांची म्हणजे jaykumargore यांची सत्ता औंध ह्या संस्थानात आहे. हे संस्थान ज्या माण खटाव मतदारसंघात येते त्या ठिकाणी त्यांनी अगदी हैदोस घातलेला आहे.